इथं बऱ्याच दिवसापासून पाण्याची अडचण होती. तिथं रोहित दादांनी पाण्याच्या टँकरची सोय करून सगळ्या जनतेला पाण्याचा भरपूर असा साठा करण्यासाठी मदत केली.
दादा आल्यापासून 3-4 वर्षापासून पाण्याची काहीच अडचण नाही. आम्हाला नाहीतरी 1 किलोमीटर पाण्याला जायला लागायचं, पण आता दादांनी पाणी सुरू झाल्यापासून केलं, घरपोच पाणी झाल्यापासून आम्ही एकदम सुरळीत चाललंय गायांचं यांचं.
रोहित दादांनी पाणी दिल्यापासून गावची पाण्याची समस्या मिटलेली आहे.
आम्हाला गावाभोवताली, गावठाणा भोवताली विहिरी बारवांची सोय पण नाही पाण्याची. एक आडात नाही पाणी, विहिरीत नाही पाणी, कुठंच पाणी नाही, हापशाला पाणी नाही, कुठं नाही. आम्हाला ही रोहित दादांनी पाणी दिलंय, त्याच्यावर आम्हाला म्हणजे उन्हाळा आठवूच दिला नाही त्यांनी.